नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आव अत्यावश्यक माहिती सांगत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी दोन हजार पंचवीसमध्ये मागच्या भरतीमध्ये एक दोन मार्कांनी गेले असेल त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी अशी आहे की पुढच्या महिन्यापर्यंत एंडिंगपर्यंत पोलीस भरतीची जाहिरात येऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, हतबल होऊ नका. जी तुमची तयारी चालू होती त्या तयारीला कंटिन्युटी आणा आणि त्या परीक्षेमध्ये आपण एक दोन मार्क कशाने गेलो आहोत त्याचं बारकाईने सूक्ष्म ॲनालिसिस करा. जे विषय आपले राहिलेले आहेत, जे टॉपिक आपले राहिले आहेत त्या टॉपिकवरती काम करा. प्रत्येक सब्जेक्ट वाईज अभ्यास करा. एक एक विषय घेतला, त्या विषयामध्ये आपल्याला आपल्याला मागच्या पेपरमध्ये कुठल्या उणीवा भासल्या किंवा कशामध्ये आपले मार्क गेले. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, आता शांततेचा काल आहे. जाहिरात आल्यानंतर आपल्या हातामध्ये काही शिल्लक राहत नाही. नंतर आपण हे करू का ते करू असं आपलं होतं. त्याच्यामुळे आतापासूनच व्यवस्थित जर तयारी केली तर आपल्या परीक्षा आल्यानंतर, जाहिरात आल्यानंतर अडचण होत नाही. त्यामुळं मराठी असो, गणित असो किंवा बुद्धिमत्ता असो, मी तर म्हणेल मराठी, गणित आणि बुद्धिमत्ता हे अगोदर तुम्ही त्याची तयारी चांगली करा. कारण जी के हा पाढा फार विस्तृत आहे, विस्तृत स्वरूपाचा आहे. त्याच्यामध्ये काय विचारलं जाईल हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही अगोदर तीन विषय असे करा की आपल्याला <clears throat> परफेक्ट मार्क आले पाहिजे. जर पंचवीस पंचवीसचं येत असेल तर आपल्याला वीस, बावीस, तेवीस असे मार्क आपल्याला प्रत्येक सब्जेक्टमध्ये कसे येतील हे आपण त्या अनुषंगाने अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मी या Y N academy चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगताय की आपल्या चॅनलवर मुफ्त सिरीज, मोफ मोफत मार्गदर्शन, मोफत सिरीज आपण सुरू करत आहोत. या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मराठी, गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचे सर्व विष सर्व लेक्चर मी माझ्या माध्यमातून टाकणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही चांगला प्रतिसाद दिला तर मी चांगल्या प्रकारे हे सगळं करू शकेल. म्हणून तुम्हाला माझं मत तुमच्यापर्यंत पाठवण्याचा हा छोटासा प्रयत्न होता. विद्यार्थी मित्रांनो, खचून जाऊ नका. आता लगेच भरती होणार आहे. ह्या भरतीमध्ये आपलं काम कसं होईल या अनुषंगाने आपण प्रयत्न करूया. परत तुमची रेल्वे भरती असेल, वनरक्षक भरतीसुद्धा येणार आहे. त्याच्यामुळे आपला अभ्यास केलेला वाया कुठेच जात नाही. त्याच्यामुळे अभ्यासात खंड न पडता कंटिन्युटी आपण अभ्यास कसा करू शकतो यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. परीक्षा होणारच आहेत, एक दोन एक दोन महिन्यात परीक्षा होणारच आहे. पुढ पुढच्या महिन्यात जाहिरात येईल आणि त्याच्या पुढच्या महिन्यात परीक्षा होईल. विद्यार्थी मित्रांनो, असं समजू नका की मागच्या वेळेसारखं जून जुलैमध्ये ॲड येईल, तसं नाही. ज्या आपला रेग्युलर शेड्यूल होतो पोलीस भरतीचं त्या शेड्यूलनुसार यावर्षी तुमच्या परीक्षा होतील. त्याच्यामुळे असं कोणीही याच्या याच्यामध्ये राहू नका की एक्झाम लांबणीवर पडेल असं नाही. तयारीला लागा. कायदा पाळा गतीचा, काळ मागे लागला, थांबला तो संपला, या उक्तीप्रमाणे आपण नेहमी कार्य करत राहणं आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एवढं बोलून मी संपवतो आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि याच्यावरचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या मार्ग तुमच्यासाठी खूप फायद्याचे असणार आहे.
ज्या विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन क्लासेस किंवा फीस परवडत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, कारण आपल्या ह्या चॅनलवरती सगळे व्हिडिओ तुम्हाला मोफत बघता येणार आहे. धन्यवाद.